Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर माढा शहरातील UKGमध्ये शिक्षण घेत असलेल्या 5 वर्षांच्या ध्रुव बालाजी लोहकरे या बालकाने दाखवलेले औदार्य आणि सामाजिक भान संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरले. ध्रुवने आपले पिगी बँकेत जमा झालेली रक्कम पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे सुपूर्द केली. या लहानशा वयातही समाजातील संकटग्रस्त घटकांविषयी असलेली जाणीव आणि मदतीची भावना ही महत्त्वाची आहे, असे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगत ध्रुवचे कौतुक केले. ध्रुवचे हे कृत्य बालमनातील संवेदनशीलता, सामाजिक बांधिलकी आणि उदात्त विचारांचे प्रतीक आहे. संकटसमयी मदतीचा हात पुढे करणाऱ्या या बालकाने जिल्हा प्रशासनासह नागरिकांचे मन जिंकले. सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी ध्रुवने दिलेली मदत ही केवळ आर्थिक योगदान नसून समाजाला एक सकारात्मक संदेश देणारा कृतिशील आदर्श आहे.